आमदार नितेश राणे यांनी अहिल्यानगर येथे केलेल्या चितावणीखोर वक्तव्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. नितेश राणे यांचा निषेध करत काँग्रेस पक्ष व परिसरातील मुस्लिम समाजाच्या वतीने दिनांक 6 सप्टेंबर शुक्रवार रोजी जिंतूर तहसीलदार मार्फत महामहिम राज्यपाल साहेब व माननीय नामदार राहुलजी नार्वेकर साहेब यांना निवेदन देऊन नितेश राणे यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, जिल्हा अल्पसंख्याक विभाग अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सेल तहसीन देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी विभाग केशवराव बुधवंत, माजी महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्ष नागसेन भेरजे, राजेश चव्हाण सरपंच कवडा, महिला तालुकाध्यक्ष लक्ष्मीताई राठोड, शहराध्यक्ष अल्पसंख्याक जाबेर मुल्ला, नगरसेवक उस्मान खान पठाण, युवक विधानसभा अध्यक्ष रामेश्वर घुगे, सय्यद हशम, अनशन लाला, शेख शहीद, सुलेमान सिद्दीकी, मुजाहिद कादरी, अनवर बेग, शेख इम्रान, अब्दुल सलाम, जम्मूभाई, मुज्जूभाई, मेहराज कुरेशी, अमित राठोड, कुबेरराव हुलगुंडे, अरफात बेग, मिर्झा सय्यद मुस्तफा, हारून लाडले, हुसेन भाई, गणेश काकडे, कृष्णा नंदाजी टाकरस, काँग्रेस उपतालुकाध्यक्ष अर्जुन वजीर, सुदाम काळे, वसीम खान, शकेर मुल्ला, बाबू काका, समंदर खान पठाण, अनंतराव कोरडे मामा, रावसाहेब खंदारे, राहुल कुटे, सुधाकर दराडे, योगेश कंठाळे आदी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल परवा जे बीजेपीचे आमदार नितेश राणे यांनी जे मुस्लिम समाजाच्या बाबतीत जे वक्तव्य केलं आहे, त्याचा प्रथम मी निषेध करतो व आज जिंतूर तहसील येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वांनी मिळून निवेदन दिले की आत्ता काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका आल्यात. भाजपा या पक्षाला महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये जातीवाद निर्माण करून हिंदू मुस्लिम दंगल घडवून मतदानाच्या पेटी स्वरूपातून हिंदू समाजाचं मतदान घेण्यासाठी हा एक बीजेपीचा अजेंडा चाललेला आहे. हे चुकीचं आहे. या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये मुस्लिम समाजाचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे हिंदू मुस्लिम समाज आज बी आमच्या जिंतूर सेलू तालुक्यात, परभणी जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहे. पण हे चुकीचं आहे, वादविवाद लावून आपली राजकीय पोळी भाजवणं. त्यामुळे नितेश राणे यांना या महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल यांनी त्यांची आमदारकी रद्द करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावे, ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही विनंती करतो. हे जर झालं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करणं लागेल, ही सुद्धा नोंद घ्यावी.
भाजपाचे आमदार नितेश राणे हे वारंवार सातत्यपूर्ण बेताल वक्तव्य करून या राज्यातली शांतता कशा पद्धतीने भंग होईल हा प्रयत्न त्यांचा नेहमीचाच असतो. ते बोलतात हा त्यांचा मुखवटा आहे, पण त्यांचा बोलवता धनी हा त्यांचा पक्ष भाजपा आहे. लोकसभेला 400 पार म्हणणारी भाजपा त्यांना 250 पार सुद्धा करता नाही आलं आणि आता होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं राज्यामध्ये सरकार येणार नाही, लोकांनी पूर्णपणे लोकसभेला आपल्याला नाकारलेलं आहे. त्यामुळं नितेश राणेच्या तोंडातून काहीतरी समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वारंवार बोलायला लावायचं, कारण त्यांच्या पायाखालची रेती आता सरकू लागलेली आहे. नितेश राणे हे जे बोलतात त्यांचा तीव्र अशा शब्दामध्ये आम्ही निषेध करत आहोत. नितेश राणे हे एका संवैधानिक पदावर आहेत, ते विधानसभेचे सदस्य आहेत आणि सदस्य असताना समाजामध्ये तेढ होणारे वक्तव्य करतात, याचा आम्ही निषेध करतो आणि महामहिम राज्यपाल यांना विनंती करतो की तात्काळ त्यांचं आपण सदस्यत्व रद्द करून त्यांना 6 वर्ष निवडणूक लढवता येऊ नये या बाबतीमध्ये बंदी घातली पाहिजे. नितेश राणे हाय हाय, नितेश राणे हाय हाय.